नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya युट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव निफाड आवकाली एकशे चौऱ्याऐंशी क्विंटल, किमान दर आठशे पंच्याऐंशी रुपये, कमाल दर एक हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती कोल्हापूर आवकाली आहे सहा हजार सातशे पन्नास क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती अकोला आवकाली आहे तीनशे ऐंशी क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. तसेच पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर आवकाली आहे तीनशे पंचवीस क्विंटल, किमान दर आठशे रुपये, कमाल दर एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये जात आहे लाल कांदा.